सर्रासप्रमाणे दोनशे पासष्ट शहाऐंशी झिरो बत्तीस याच्यामध्ये फुटवा जास्त आहे, त्यामुळे दोन रोपामधलं अंतर पावणे दोन दोन फूट ठेवलं तरी चालतं. पण या व्हरायटीच्या बाबतीत दोन रोपातलं अंतर एक डोळ्याचं टिपरू लावणार असेल तर एक फुटावर लावा, रोप लावणार असेल तर दीड फुटावर लावा, दोन फुटावर जाऊ नका. म्हणजे आपल्याला अपेक्षित अशी ऊसाची संख्या मिळेल. म्हणजे हे एक झालं ऊसाच्या संख्येसाठी. दुसरं जे आहे की बीज प्रक्रिया त्यांनी सांगितले की रोपाची संख्या कशी वाढवायची, तर प्रामुख्याने ऊसाच्या बियाण्यामध्ये साखर तयार व्हायच्या अगोदर म्हणजे ग्लुकोजचं प्रमाण जास्त असेल असंच बियाणं घेतलं पाहिजे. साधारणपणे दहाव्या महिन्याच्या पुढे साखर जास्त होते, म्हणून आठव्या नवव्या महिन्यातला ऊस घ्या ज्याच्यामध्ये ग्लुकोज जास्त असेल असा ऊस लागवडीला जर घेतला तर उगवण ही चांगली होते. तुम्हाला माहिती आहे दोनशे पासष्टचा डोळा असा बटबटीत होतो, म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा दहा महिन्याच्या आतलंच बियाणं घ्या. या व्हरायटीमध्ये पंधरा झिरो बारामध्ये सुद्धा डोळा बटबटीत व्हायचा, म्हणजे थोडासा जुना डोळा व्हायचा, ओव्हर मॅच्युअर व्हायचं प्रमाण जास्त आहे. म्हणून कवळं बियाणं आपल्याला दहा महिन्याच्या आत लागवडीला जर वापरलं तर आपल्याला जर्मिनेशन हे चांगलं होईल, उगवण ही चांगलं होईल. हे झालं एक. कांडे लावत असताना कोरडी लागण करा, टिपरू ठेवा, त्याच्यावर माती झाका आणि मग पाणी सोडा. ओलीत जर लावलं तर टिपरू ते खाली जातं एक. आणि दुसरं, न बघता टिपरू जर लावलं तर डोळा खाली जाईल, खालून जो डोळा येईल तो थोडा उशिरा येतो, एक दीड महिना वेळ लागतो त्याला, तोपर्यंत पुढचा पुढं लांब पळून गेलेला असतो आणि यांनी त्याला गाठवायचं हे शक्य नाही. म्हणून डोळे पाहूनच ऊसाची लागण ही केली पाहिजे. शक्यतो डोळा वरच्या बाजूला ठेवा. अलीकडच्या काळामध्ये ऊसाचे डोळ्याचे टिपरू एक सिंगल डोळ्याचं ते आडवं टाकायची सुद्धा पद्धत सुरू झालेली आहे, तर त्याचे सुद्धा रिझल्ट हे चांगले आहेत. त्यातली जे मुळं आहेत सरीमध्येच पसरतात, त्यांना कुठं खोल जायला अडचण येत नाही, म्हणून ते टिपरू लावताना आडवं लावायचं. टिपरू तोडत असताना पुढच्या बाजूने तिसऱ्या हिश्श्याने तोडायचं, मागच्या बाजूने मात्र दोन हिश्श्याने तोडायचं, म्हणजे पुढच्या बाजूला एक हिस्सा, मागच्या बाजूला दोन हिस्से, अशा रीतीने कट करायचे. म्हणजे वाढीची बाजू जी आहे ती तिथं डोळ्याच्या पुढं एक इंच तोडा, मागच्या बाजूला दोन अडीच इंच तोडा, अशा रीतीने ते टिपरू टिपरू तोडलं गेलं पाहिजे. आणि हे सगळं केल्यानंतर त्याला बीज प्रक्रिया करा. आता बीज प्रक्रिया करत असताना मी जरी सांगितलं कीटकनाशक आहे, कीटकनाशकमध्ये तुम्हाला सगळ्यांना रोग माहिती आहे, रोगनाशक माहिती आहे, क्विनालफॉस माहिती आहे, इवन तुमचं कोरेजनही माहिती आहे, याची बीज प्रक्रिया तुम्ही करू शकताय. आणि रोगासाठी बाविस्टीन आहे, कार्बेडिन एक, एक मँकोजेब आहे, अलीकडच्या काळात काही कॉम्बिनेशन सुद्धा आलेली आहेत, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी शंभर ग्रॅम शंभर लिटर पाण्यात वापरा. आता हे तुम्हाला सगळं सांगतो, हे सांगणं फार सोपं आहे. मी ज्यावेळेस शेतीवर जातो करायला माणूस मिळत नाही, उचलायला गव्याला एक उचलायला माणूस मिळत नाही, अनेक अडचणी, पण त्याच्यावर एक उपाय आहे. आपल्याकडे शेडनेट असते, शेडनेट, शेडनेटला दोन्ही बाजूनी हे करायचं, त्यात कांडी टाकायची आणि ते दोघांनी दोन्ही बाजूला धरायचं आणि त्या जिथं औषध खलवलंय त्याच्यात फक्त त्याला बुडवायचंय आणि दोघांनी सहज पद्धतीने उचलायचंय. नाहीतर ती कांडी खाली टाकली बॅरलमध्ये किंवा वाफ्यात, उचलाय गेला आमच्यासारख्याचं तर कंबरच आउट होईल, उठणारच नाही परत, त्याच वाफ्यात बसाय बसलाय. पण तुम्ही कष्ट करणारी मंडळी, तुम्हाला सुद्धा हा त्रास कमरेचा व्हायला नको म्हणून तुम्ही सोप्या पद्धतीने ते शेडनेटचं फार चांगलं उदाहरण मी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतो. त्या शेडनेटमध्ये कांडी टाका आणि कापड दोघांनी धरा, दोन्ही बाजूनी बुडवा त्याच्यामध्ये आणि उचलून बाजूला ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला बीज प्रक्रिया करता येईल. नाहीतर तुम्हाला सांगतो मंडळी, ऊस आणा, त्याचे तुकडे करा, ते कांडी निवडा, पुन्हा बीज प्रक्रिया करा. हा सावळा गोंधळ कुणी सांगितलं, त्याच्यापेक्षा लग्न लावूनच टाका ना, आणा ते. अहो हे बरोबर आहे, शेतकऱ्यांचं बरोबर आहे, फार अडचणीत शेती करायला मनुष्य मिळत नाही, पण तरी सुद्धा हे सगळे जे क्रिया आहेत ना, हे संध्याकाळी करा तरच हे शक्य आहे.
मनुष्य मिळत नाही.
रानात ऊस गेल्यानंतर ते नाही शक्य. रिकामी वेळ संध्याकाळ झाल्यानंतर लाईटीमध्ये आपण हे बीज प्रक्रिया वगैरे रिकाम्या वेळात करू शकतो. म्हणजे कुठली वेळ वापरायची आणि कुठल्या याच्यातून आनंद मिळेल, ज्या अवजारातून आनंद मिळेल अशी अवजारं ती वापरली पाहिजे शेतीसाठी. नुसतंच अंग मेन आहे, त्याचे दमला माणूस त्याच्यात पीठ पडलं त्याचं, अशी अवजारं वापरू नका. चांगली अवजारं शेतकऱ्यांनी सुद्धा जी सोप्या पद्धतीने आहे की खतं टाकायची, ती खतं झाकायची कशी किंवा खतं पेरायची कशी, सोप्या पद्धतीची अवजारं आणा, त्यात दोघांनाही पण आनंद मिळाला पाहिजे. पूर्वीच्या काळी एक कुळव नावाचं अवजार होतं, माहिती आहे का? तो शेतकरी त्याच्यावर उभा राहायचा, मस्तपैकी कुळव चालवायचा, आनंद मिळायचा त्याच्यावर. असे आनंद मिळणारे अवजार त्या ठिकाणी आपण शेतीमध्ये उपयुक्त केली पाहिजे, म्हणजे ती वापरायला आनंद मिळतो. नाहीतर शेती करण्याचं काम म्हणजे भविष्यामध्ये आता हे एवढे जे दिसतात ही याच्यानंतरची पिढी दिसणार नाही शेतीमध्ये, हे निघून जातील हळूहळू बाहेर.
परवडत नाही, परवड नाही ना.
हा हा करेक्ट करेक्ट. तर आपण वेळीच सावध व्हा. शेती फायदेशीर आहे, शेती करणं फायद्यात आहे हे तरुणांनीच दाखवलं तर ते सिद्ध होईल. त्याच्याकरता दहा दहा लोकांचे गट तयार करा. तुमचा जो प्रश्न आहे त्या गटावर टाका, त्या गटातून प्रश्न सुटला नाही तर कारखान्याच्या ग्रुपवर तो प्रश्न जाईल की याला आमच्याकडे असं झालं, एखादी व्हिजिट करा किंवा उपाय शोधा किंवा मला बियाणं लागतं या जातीचं, त्या ग्रुपवर टाका, कुठून तरी तुम्हाला उत्तर मिळेल.
बियाणं देणार का?
हा
बियाणं
नियोजन आहे का?
तर सगळं आपल्याला आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही.
सांगा ना, इथं का सांगा.
या तंत्राचा वापर करा. साधं आता मी सांगितलं बायो फर्टिलायझर वापरा, पण तुम्ही तुमचा प्रश्न टाकायचा ग्रुपवर, आपल्याला हे जीवाणू खतं कुठं उपलब्ध होतील प्रश्न टाकायचा ग्रुपवर, त्याचं उत्तर कुठून तरी तुम्हाला मिळू शकेल. पण हे सगळं करत असताना जीवाणू खताच्या बाबतीत त्याची व्हॅलिडिटी बघा, त्याच्यावरती ठरलेलं आहे एवढ्या मुदतीपर्यंत ते वापरा. तुमच्या गावात बिस्किटचा पुडा घ्यायला गेले तुम्ही, त्याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे, या तारखेपर्यंतच ते बिस्किट वापरा. आता आम्ही काय करत होतो, घेत होतो बिस्किट खात होतो.
एवढा विचार आहे, तेवढा वाटतं हुशार आहे.
आमचं पोरग आता थोडं जास्त शिकून शहाणं झालं, ते लगेच बघते तिथंच फेकून देते त्या दुकानदाराकडे, ते सांभाळ बा तुझं. म्हणजे असं त्या दोन पिढ्यांमध्ये.